श्रीरामाच्या दर्शनासाठी नांदेडचे काही रामभक्त सायकलनं अयोध्येला निघाले आहेत... गोदावरीचं पवित्र जल घेऊन निघालेल्या या तीन सायकल स्वारांचा प्रवास सुमारे 1151 किलोमीटरचा असणार आहे... त्यांच्या या धाडसी प्रवासाला जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी हिरवा झेंडा दाखवत शुभेच्छा दिल्या... सायकल वापरा, आरोग्य जपा हा संदेश देत सायकल स्वारांनी प्रवासाला सुरुवात केली आहे...
आम्ही अयोध्येला सायकलने प्रवास करत जाणार आहोत आणि तो त्या प्रवासाचा प्रमुख उद्देश म्हणजे 2-3 उद्देश आहेत. पहिला उद्देश हा आहे की आरोग्य चांगले राहण्यासाठी लोकांना संदेश द्यायचा आणि दुसरा महत्त्वाचा उद्देश म्हणजे की नांदेडला पवित्र गोदावरी नदी आहे, महाराष्ट्राची गंगा आहे ती, आणि त्या पवित्र नदीचे तीर्थ घेऊन आम्ही प्रभू रामचंद्राच्या चरणी अर्पण करणार आहोत, अयोध्या या ठिकाणी जाणार आहोत आणि हा प्रवास पर डे 150 प्लस किलोमीटर असेल.